हां.
नमस्कार, मी सौ अर्चना गजेंद्र जोग, वय वर्ष 58 वर्ष पूर्ण आहे, राहणार भरणे नाका, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथून बोलत आहे. मला Anuradha Rajadhyaksha यांचे मनाचे श्लोकमधील श्लोक क्रमांक 13वा खूप आवडला आहे. मी 13वा श्लोक म्हणत आहे. जय जय रघुवीर समर्थ. मना सांग रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणून कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. समर्थ रामदास स्वामी मनाला उपदेश करतात की अरे मना, हे तो महान बलवान ऐश्वर्यशाली रावणसुद्धा शेवटी नाश पावला. त्याचे विशाल राज्य क्षणात उद्ध्वस्त झाले. मग तू कोण आहेस? तुझ्या शरीराच्या, इंद्रियाच्या आणि विषयांच्या मोहात राहू नकोस. वासना, लोभ, अहंकार हे सगळे सोडून दे, कारण मृत्यूचा काळ तुझ्या मागेच उभा आहे. तो कधीही तुला घेऊन जाईल. खरंच स्वामी रामदास स्वामींनी मनाला किती समजावले आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे मन दिलेले आहे, चांगले आणि वाईट. म्हणून माणूस दोलायमान स्थितीत असतो. परंतु नंतर घेतलेल्या निर्णयाबाबत सतत मन एक दुसऱ्या मनाला दोष देत असते. याचा परिणाम व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक जीवनावर होत असतो. हाच बोध यावरील श्लोकातून समर्थांनी दिलेला आहे. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ.